नमस्कार, मी वैष्णवी हजारे, आवाज जनतेच्या या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. आज दिनांक 25 जून 2024 रोजी हरेगाव फाटा shrirampur Nevasa road overbridge जवळ shrirampur येथे वेळ दुपारी 11 वाजल्यापासून बेमुदत रस्ता रोको आंदोलनासाठी सर्व दूध उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आंदोलनाची सुरुवात उंदीरगाव येथून झाली. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की आमच्या दुधाला किमान 40 रुपये प्रति लिटर दर तातडीने देण्याची अंमलबजावणी करावी. अन्न व भेसळ प्रतिबंधक कायद्यात दुरुस्ती करून त्यामध्ये जास्तीत जास्त शिक्षेची तरतूद करावी. उंदीर गावातील व आजूबाजूच्या बऱ्याच शेतकऱ्यांनी या आंदोलनात सहभाग घेतलाय. दूध उत्पादकाच्या लढ्यासाठी रस्ता रोको आंदोलन शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य व दूध उत्पादक शेतकरी यांनी सुरू केले. या आंदोलनाची मूळ सुरुवात उंदीरगाव येथून सुरू झाली. आता या आंदोलनाने उग्र स्वरूप घेतले. उंदीरगाव सारख्या छोट्या गावातून इंजिनियर असलेल्या तरुण दूध उत्पादक शेतकरी श्री सागर गिरे यांनी या आंदोलन सुरू केले. त्याला राज्य उपाध्यक्ष शेतकरी संघटनेचे ॲडव्होकेट अजित दादा काळे यांची मिळालेली साथ यामुळे या आंदोलनाला मोठं स्वरूप प्राप्त होताना दिसते. दूध भेसळ करणाऱ्यांवर कायदेशीर कार्यवाही करून आजामीनपात्र गुन्हा दाखल करावा. या आंदोलनाची सुरुवात सकाळी 11 वाजता हरेगाव फाटा येथे सुरू झाली. मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी या आंदोलनात सहभाग घेतलाय. दुधाला स्वातंत्र्य न्यायाधिकाराची स्थापना करून किमान आधारभूत किंमत ठरवून त्याबाबतचा कायदा करावा. 3.5 फॅट व 8.5 SNF गुणवत्तेच्या दुधाला किंमत 40 रुपये प्रति लिटर दर तातडीने देण्याची अंमलबजावणी करावी. वजन मापे व भेसळ रोखण्यासाठी प्रत्येक दूध संकलन केंद्रासह चिलिंग प्लॉटवर तपासणी पथकाची नेमणूक करून व त्या पथकामध्ये स्थानिक दूध उत्पादन शेतकऱ्याचा प्रतिनिधी असावा, ही दूध उत्पादक शेतकऱ्यांची शासनाकडे मागणी आहे. यावेळी आमच्या प्रतिनिधींशी संवाद साधत असताना पाहूया काही शेतकरी बांधवांच्या प्रतिक्रिया.
सरकारचीच आकडेवारी सांगते का उत्पादित झालेल्या दुधापेक्षा दुप्पट दूध बाजारपेठेत उपलब्ध आहे. मग हे दूध दुप्पट दूध आहे म्हणजे ते फक्त पाणी टाकून दुप्पट नाही केलं जात, तर त्यात वेगवेगळे केमिकल मिक्स करून हे दूध एकत्रित केलं जातं. बऱ्याच प्रकारची रेड आतापर्यंत दूध संघावर पडल्या, प्लॅन्टवर पडल्या, त्यांना कोणावरही कारवाई झाली नाही. 15 दिवसात त्यांना जामीन मिळतो. हे दूध चोर मोकाट शहरामध्ये फिरतात आणि याच्यातून सरकार सुद्धा काहीतरी माया कमावतं असा एक आरोप आमच्या शेतकऱ्यांकडून आता व्हायला लागला. कारण खरोखर जे नॅचरल दूध आहे, जे नैसर्गिक दूध आहे, ते जर बाजारपेठेत आलं तर त्याचा नक्की 70 ते 80 रुपये भाव पडेल शेतकऱ्याला. परंतु या भेसळयुक्त दुधामुळं फक्त पांढरं पाणी, केमिकलयुक्त, तुम्ही जर ते भेसळयुक्त दूध चहा टाकलं त्याचा पेस्ट तयार होतो, त्याचा चहा कडवट लागतो. तेच दूध आपण आपल्या लेकराबाळांना पाजतो, शहरातल्या नागरिकांना पाजतो. जे माणसाच्या जीवनाशी हे लोक खेळतात, अशा प्रकारचं भेसळयुक्त दूध सुद्धा याच्यातून थांबल. जर शेतकऱ्यांना खरोखर या नैसर्गिक दुधाला चांगला भाव मिळाला तर ग्राहकांना पण क्वालिटी दूध मिळेल आणि शेतकऱ्याला पण त्याच्या घामाचं दाम मिळेल, अशी आमची अपेक्षा.
मागचं ठाकरे सरकार होतं त्यावेळेस आम्हाला 38 ते 40 रुपयापर्यंत भाव मिळायचा.
परंतु हे शिंदे सरकार आल्यापासून आम्हाला 25 ते 27 पर्यंत भाव मिळतोय आणि खाद्याचे दर जे आहे तेच आहे. पूर्वी 1800 1600 रुपयेच होते आणि आता पण 1600 रुपयेच आहे. म्हणजे जसं दूध वाढलं तर ते खाद्याचे दर त्या पद्धतीने वाढले, परंतु दुधाचे भाव कमी झाले त्या पद्धतीने दुधाचे खाद्याचे दर कमी झालेले नाहीये. हे भेसळ पण रोखवावी. भेसळ जर रोखली गेली तर दुधाला 40 ते 45 रुपयेपर्यंत भाव मिळू शकतो असा आम्हाला दूध उत्पादकाला विश्वास आहे. हा, आणि समोरच्या जे लहान लहान बाळं दूध पितात त्यांना सुद्धा शुद्ध दूध मिळू शकतं. तेव्हा सरकारने दूध भेसळ त्वरित थांबवावी असं सरकारला आमची विनंती आहे.
ठाकरे सरकारच्या काळामध्ये जो 38 ते 40 रुपयाचा रेट होता तो आज या शिंदे फडणवीस सरकारमध्ये जवळपास 25 ते 26 रुपयावर आलेला आहे. आज आपण जर बघितलं तर आपला उत्पादन खर्च व मिळणारा जो दर आहे त्याच्यामध्ये कमीत कमी 15 ते 20 रुपयाचा फरक आहे. म्हणजे जवळपास एका 50 लिटर दूध घालणाऱ्या शेतकऱ्याचं जर आपण बघितलं तर जवळपास लाखोचं नुकसान होत आहे. तर या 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 अनुषंगाने आम्ही आज शेतकरी संघटना तसेच उंदीरगाव दूध उत्पादक शेतकरी यांच्या वतीने जो रास्ता रोको केलेला आहे त्याच्यातून आमच्या ज्या मागण्या आहेत, दुधाला 40 रुपये हा दर मिळाला पाहिजे. तसेच त्याचप्रमाणे दूध धंद्यामध्ये जी भेसळ होत आहे, जवळपास आज राज्याला बघितलं तर 3 कोटी 60 लिटर दुधाची आवश्यकता असताना आज उत्पादन फक्त 2 कोटी लिटर आहे. तरी हे जे वरचं जे 1 लाख 60 लिटर येतं ते कुठून येतं? यामध्ये हे सरकारची सर्व भेसळ आहे आणि सरकारचा याला पाठिंबा आहे असा आमचा स्पष्ट आरोप या ठिकाणी आहे. त्यामुळे सरकारने जर ही दूध भेसळ रोखली तर आपल्या शेतकऱ्याला कमीत कमी 45 ते 50 रुपये दर मिळू शकतो. त्याचप्रमाणे जे पशुखाद्याचे दर वाढलेले, चाऱ्याचे दर वाढलेले, ते पशुखाद्याचे दर शासन स्तरावर 25% कपात करावी. तसेच त्याचप्रमाणे हे दूध भेसळ रोखावी, 3 5ला 3 5 8 5ला आम्हाला 40 रुपये रेट मिळावा. या सर्व मागण्यांसहित आम्ही आज इथे रास्ता रोको करत आहे आणि या मागण्याचा सरकारने जर लवकरात लवकर विचार केला नाही तर आम्ही लवकरात लवकर हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दूध रोखण्याचं आम्ही आंदोलन चालू करणार आहे. यानंतर मग सरकारने ठरवावं.
उंदीरगाव येथून जो दूध उत्पादक आंदोलन चालू झालं आहे दूध उत्पादकांचं, त्याला तालुक्यातून शेतकरी संघटना व इतर सर्व सामाजिक संघटना, राजकीय लोकांनी खूप भरभरून असा पाठिंबा दिला.
संपवतो आणि दोन महत्वाची भाषणे आपल्याला ऐकायची. हॅलो, आता मी आपणासमोर एक दूध उत्पादक म्हणून भाषण करणार आहे आणि मी गेली 15 दिवस आपल्यामध्ये फिरलेलो आहे आणि आता आपल्या सर्वांना लक्ष्मणराव वडले, शेतकरी सेनेचे नेते व ॲडव्होकेट अजितदादा काळे यांना ऐकायचंय.
मित्रांनो, हे आंदोलन इतकं तीव्र झालं पाहिजे की पूर्ण महाराष्ट्र पेटला पाहिजे, कारण आज दुधाची परिस्थिती अतिशय वाईट आहे. कारण दुधाला 22 रुपये ते 25 रुपये भाव मिळतो आणि चाऱ्याचा प्रश्न, खाद्याचा भाव हे अतोनात वाढलेला आहे.
फक्त माझं तुम्ही 20 मिनिटं भाषण ऐका, त्याच्यानंतर पुढचे
दुधामध्ये मोठ्या प्रमाणात भेसळ होती. नामदार साहेब म्हणतात, स्वतः दूध विकास मंत्री, की दुधामध्ये फार मोठी भेसळ आहे.
तर 10 मिनिटं. हॅलो
मग हे काय करतात? यांना दुधामधली भेसळ थांबवता येत नाही का? जर दुधामधली भेसळ थांबली तर आम्हाला कमीत कमी 60
हॅलो भावांनो, 2000 आज आपण हरेगाव फाट्यावर आंदोलन सुरू केलेलं आहे. ते आंदोलन उंदीरगाव या ठिकाणून सुरुवात झालेली आहे. या आंदोलनाची पार्श्वभूमी अशी आहे की दुधाला भाव द्यावा, दुधास भाव परवडत नाही म्हणून शेतकरी फार हे झाला. आणि आजच्या दुधाच्या रेटमध्ये आणि शिंदे ठाकरे आणि सरकारच्या काळामधल्या भावात फार डिफरन्स आहे. दुधाला भाव मिळाला पाहिजे त्या वतीने आज या ठिकाणी आंदोलन करण्यात आलेले आहे. त्या पार्श्वभूमीवर आज आमचे मित्र सागर गिरे यांनी याचा पुढाकार करून सर्व शेतकऱ्यांना एकत्र करून आज या आंदोलनाचं या ठिकाणी हे झालेलं आहे. जय महाराष्ट्र.
कोणत्याही मालाला भाव राहिलेला नाहीये आणि याचं कारण मित्रांनो, आम्ही अभ्यास पूर्ण सांगतोय, सातत्याने आमची भूमिका राहिलेली आहे की या राज्यकर्त्यांचे जे नियोजन आहे ते नियोजन फक्त शेतकरी विरोधी आहे, शेतकऱ्यांना लुटण्यासाठी आहे. आम्ही भूमिका मांडतोय, कोर्टाच्या माध्यमाला असू द्या, जिथं कायदा आणि सुव्यवस्था सांभाळण्याची जबाबदारी या शेतकरी संघटनेच्या लोकांची आहे ती आम्ही ठोकपणे पाळतोय. परंतु आता तुम्ही सगळ्या सीमा तोडलेल्या आहेत. आता इथून पुढचं आंदोलन शांततेत होणार नाही. जर शासनाला जर जाग येत नसेल तर आम्हाला आता भूमिका घ्यावी लागेल. वडली साहेबांनी सांगितलं की त्यांच्या नेतृत्वामध्ये 31 शेतकऱ्यांनी आपले प्राण घालवले तेव्हा हा बिल्ला तयार झालेला आहे. आणि आता मला दुसरा बिल्ला तयार करायचा नाहीये, मला असं करायचं की जो शेतकरी या आंदोलनात येईल त्याला त्याच्या हक्काचं मिळवून द्यायचंय, त्याला कोणता धोका न होता त्याला सगळं मिळवून द्यायचंय. 50,000 25,000 रुपयासाठी शेतकरी झाडाला लटकून घेतोय. त्यांना मी विनंती केली, साहेब हा प्रश्न खूप सेन्सिटिव्ह झालेला आहे, तुम्हाला विधानसभा फेस करायची आहे. 1 ऑगस्ट पासून या राज्यामध्ये विधानसभेची आचारसंहिता लागणार आहे आणि 1 तारीख ही आपल्या दृष्टीने अतिशय महत्वाची आहे. आणि 1 तारखेच्या आत जर शासन वाकलं नाही तर त्याच्या पुढच्या आंदोलनाची दिशा आमच्याकडे ठरलेली आहे. आम्ही लोकसभेला जो झटका दिला त्याच्यापेक्षा मोठा झटका तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही. आम्ही अशी व्यवस्था निर्माण केलेली आहे, कारण शेतकऱ्याचे पोरं आता फक्त खळ्यावर आणि उमऱ्यामध्ये राहायला तयार नाही, आता ते रस्त्यावर आलेले. तुम्ही सगळे बघता किती लोक आलेले तिथं. तर ते लोक, त्यांच्यातले शिकलेले मुलं, त्यांच्यातले इंजिनियर मुलं, यांची भरी यांची टीम तयार झालेली आहे. काय मागतोय आम्ही शासनाकडे? मागणी काय? हक्काचा द्या. अहो तुम्हाला काय लाजा वगैरे आहे का नाही? 34 रुपयाचा भाव आज 22 रुपये 90 पैशावर आला तरी तुमच्या या घेण्याच्या कातडीला तुम्हाला काही वाटत नाही. तुम्ही ज्या लोकांच्या जीवावर मोठमोठे उद्योग करता त्या लोकांची परिस्थिती पहा. संजीव भाऊंनी सांगितलं आता की मोटरसायकलवरून फॉर्च्युनर काय मर्सिडीज मध्ये आली. आमचं काही म्हणणं नाही, कष्ट करा, मर्सिडीज मध्ये काय विमानात उडा, परंतु आमच्या हक्काच्या याच्यात जर बाधा केली बेटा हो तर तुम्हाला सोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही.